शिलेदाराच्या हाताला जशी तलवारीची साथ असावी तसेच आयुष्याला संस्काराचे सुंदर गोड असावे. देशाला प्रगतीकडे नेणारा तोच खरा नागरिक ज्याच्या विचारात नीती, वागण्यात माणुसकी असावी, वागण्यात माणुसकी असावी. नमस्कार नातेवक्ते व रसिक श्रोते, आजच्या माझ्या भाषणाचा विषय मांडते उत्तम नागरिक घडवण्यात संस्काराची भूमिका. एका कवीने फार सुंदर म्हटले आहे, पाण्याला आकार मिळतो जसा असेल माठ, पाण्याला आकार मिळतो जसा असेल माठ, आयुष्याला दिशा मिळते जेव्हा संस्काराची असेल गाठ, जेव्हा संस्काराची असेल गाठ. मित्रांनो, संस्कार म्हणजे केवळ पूजा अर्चा किंवा परंपरा नव्हे. संस्कार म्हणजे चांगली मूल्ये, चांगले विचार आणि इतरांशी वागण्याची सभ्यता, यातूनच एक उत्तम नागरिक घडतो. ज्याप्रमाणे कच्च्या मातीला कुंभार आकार देतो, यातूनच एक सुंदर मडके तयार होतात, तसेच मानवी मनावर सुद्धा चांगल्या संस्कारातून बीज रुजवले जाते, यातूनच एक उत्तम नागरिक घडतो. चांगले संस्कार माणसाला शिस्त लावतात. ज्याला घरातून वेळेचे महत्त्व किंवा नियम पाळण्याचे संस्कार मिळतात असा नागरिक रस्त्यावर ट्रॅफिकचे नियम पाळतो किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा करत नाही. म्हणजे शिस्तप्रिय संस्कारातून एक जबाबदार नागरिक जन्माला येतो. केवळ साक्षर असणे म्हणजे सुसंस्कृत असणे नव्हे. संस्कार माणसाला काय बरोबर आणि काय चूक यातला फरक ओळखायला शिकवतात. ज्याच्यावर सत्याचे आणि प्रामाणिकपणाचे संस्कार असतात असा नागरिक कधी भ्रष्टाचाराचा मार्ग स्वीकारत नाही. त्याचे चारित्र्य हेच देशाचे सामर्थ्य बनते. ज्याप्रमाणे एका खडबडीत दगडाला छिन्नी हातोड्याचे घाव सोसून मूर्तीचे रूप मिळते, तसेच संस्काराच्या माध्यमातून माणसाचे रूपांतर एका सुसंस्कृत नागरिकात होते. एक उत्तम नागरिक तोच असतो जो दुसऱ्यांच्या हक्काचा आदर करतो, निसर्ग आणि पर्यावरणाचे रक्षण करतो, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करत नाही, अन्यायाला वाचा फोडतो. हे सर्व गुण केवळ पुस्तक वाचून येत नाही, तर ते संस्काराच्या माध्यमातून रक्तात भिनावे लागतात, तेव्हाच एक उत्तम नागरिक घडतो. म्हणून म्हणावेसे वाटते, ज्याला आपल्या मातीचा अभिमान असतो तोच खरा नागरिक ठरतो. ज्याला आपल्या मातीचा अभिमान असतो तोच खरा नागरिक ठरतो. संस्काराच्या बळावरच माणूस जगाच्या नकाशावर आपलं नाव करतो, आपलं नाव करतो. छत्रपती शिवाजी महाराजांवर जिजाऊंनी संस्कार केले म्हणून उभे राहिले स्वराज्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर शिक्षणाचे संस्कार झाले म्हणून निर्माण झाले आपले संविधान. ज्या समाजात संस्कारक्षम नागरिक असतात तिथे गुन्हेगारी कमी आणि सुख समृद्धी जास्त असते. पाया भक्कम असेल तरच इमारत उंच उभी राहते, पाया भक्कम असेल तरच इमारत उंच उभी राहते. शिक्षणाची शिदोरी सोबत असेल तरच माणुसकी जिवंत राहते, तरच माणुसकी जिवंत राहते. शेवटी इतकेच म्हणायचे वाटते की राष्ट्र हे केवळ दगड विटांनी बनत नाही, तर ते तेथील माणसाच्या उत्तम चारित्र्याने बनतं. राष्ट्र हे केवळ दगड विटांनी बनत नाही, तर ते तेथील माणसाच्या उत्तम चारित्र्याने बनतं. विचारांना द्यावी नवी उभारी, संस्काराची धरा विकास. विचारांना द्यावी नवी उभारी, संस्काराची धरा विकास. उत्तम नागरिक घडवण्याचा हाच असेल खरा ध्यास, हाच असेल खरा ध्यास. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.